बारा ज्योतिर्लिंग, चार धाम या सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार आम्ही करू.
उत्तरी इलाके में इनके नाम के बड़े चर्चे हैं।
मुघल, निजाम आणि आदिलशहा यांनी तर मराठ्यांच्या तलवारीची धग पाहिलीच आहे. आता वेळ आली आहे टिपू सुलतानाची. भूतकाळाने दाखवून दिलंय, दिल्लीचे तख्त राखितो मराठा माझा. आणि आता भविष्यात आपल्या सगळ्यांना दाखवून द्यायचंय, दिल्लीच्याही तख्तावर बैसतो मराठा माझा.
हिंदू हा फक्त धर्म नाही, तर जगाला शिकवण देणारी आमच्या तुकोबा रायाची गाथा आहे.